सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट मधलं अंतर समजलं का? सव्वीस जानेवारी म्हणलं का सर्वांच्या तोंडावर एकच येते, republicday. हो, तुम्ही सर्वांना मोठ्या आनंदात जोरात मनवला जरूर, पण अजूनही तुम्हाला सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट मधलं अंतर समजलं का? नाही तर चला मग. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी महामानव डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणपन्नास ला लिहिलेलं संविधान हे लागू झालं. तेव्हाच खऱ्या अर्थानं इंग्रजी कायदा जाऊन भारतीय कायदा, संविधान, कॉन्स्टिट्यूशन. भारत स्वतंत्र तर पंधरा ऑगस्टलेच झाला होता, पण खऱ्या अर्थानं आपण सव्वीस जानेवारीला झालो प्रजासत्ताक. म्हणजेच आम्ही भारताचे लोक संविधानाचे पालन करू आणि सर्व धर्म समभाव आणि लोकशाहीने राहू. पण मग सव्वीस जानेवारीच का बरं? एकोणीसशे तीस रोजी काँग्रेस कमिटीनं पूर्ण स्वराज्याची मागणी केली आणि तो दिवस होता सव्वीस जानेवारी. पहा, पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो पण करून टाका.